डॉक्टर आंबेडकर नगर येथे नामांतर शहीद गौतम वाघमारे यांच्या एकतीसाव्या स्मृती दिनानिमित्त पॅन्थर नेते लक्ष्मण भूतकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. सकाळी नऊ वाजता गौतम वाघमारे यांच्या प्रतिमेस अभिवादन केल्यानंतर पॅन्थर कार्यकर्ते नांदेडकडे रवाना झाले. यावेळी लक्ष्मण भूतकर यांनी एकोणावीसशे बहात्तर ते एकोणावीसशे त्र्याण्णव या काळातील पॅन्थर चळवळीच्या संघर्षाची आठवण करून दिली. नामांतर लढ्यात अनेकांचे जीव गेले, घरे जळाली आणि एकोणतीस जणांनी शहादत दिली. एकोणावीसशे चौऱ्याण्णव मध्ये नामांतर नव्हे नामविस्तार असा निर्णय झाला. आज त्या ऐतिहासिक घटनेला एकतीस वर्षे पूर्ण झाले असल्याचे सांगितले. या प्रसंगी पॅन्थर नेते लक्ष्मण भूतकर, जिल्हाध्यक्ष धम्मपाल दांडगे, marathwada अध्यक्ष दशरथ कांबळे, समाधान कस्तुरे, ॲडव्होकेट सतीश राऊत, ॲडव्होकेट सिद्धार्थ गवई, संजय सरोदे, भीमराव गाडेकर, महिला आघाडीच्या पार्वतीबाई घोरपडे, कलावती गवार, सुभद्राबाई कासारे यांसह अन्य पॅन्थर कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून शहीदांना अभिवादन केले.